विरोधकांची अनामत रक्कम जप्त करून नारायण राणे विजयी होतील असं म्हणत डॉक्टर निलेश राणे यांनी रत्नागिरीतून विरोधकांना थेट आव्हान दिलेलं आहे. जय महाराष्ट्र सोबत डॉक्टर निलेश राणे यांनी खास बातचीत केलेली आहे. काय बोललेत निलेश राणे पाहूयात.
आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्या समवेत माजी खासदार निलेश राणे आहेत. मला सांगा, आज नारायण राणे यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल, विजय निश्चित?
आम्ही जेव्हापासून प्रचाराला सुरुवात केली तेव्हापासून आम्ही सांगतोय, विनायक राऊत या वेळेला मोठ्या मताधिक्याने आपटणार, त्यांचं डिपॉझिट जप्त करणार आम्ही. कारण का मागचे 10 वर्ष आपल्या कोकणाचे, रत्नागिरी सिंधुदुर्गाचं 10 वर्ष फुकट घालवण्याचं काम या खासदार विनायक राऊतांनी केलं. फक्त पेटी वाजवण्याच्या पलीकडे या खासदारांनी दुसरं काही केलं नाही. पार्लमेंटमध्ये कसंही एक गाजलेलं भाषण त्यांचं नाही, समाजामध्ये मैदानामध्ये कुठेच त्यांचा उल्लेख सुद्धा होत नाही. ते खासदार म्हणून आहेत हे दिल्लीला ओळखत सुद्धा नाही. असा खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गाला ठेवायचा नाही. इथे 10 वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे आणि त्यामुळे राणे साहेबांसारखा रुबाबदार माणूस, अख्खा देश ज्याला ओळखतो, ज्यांचा एक वेगळा रुबाब चालतो, प्रशासनावर ज्यांची पकड आहे, आणि असाच माणूस आता ह्या 5 वर्षासाठी सेवा करण्यासाठी या मतदारसंघाची लोकांनी मनामध्ये ठरवलंय आणि त्या हिशोबाने वाटचाली सुरू झालेली आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेलच की विनायक राऊत हे एकदम मोठ्या मताधिक्याने आपटणार आहे, ही माझ्या मनामध्ये खात्री आहे.
मात्र विनायक राऊत कुठेतरी म्हणतात की जी यादी आली त्यामध्ये 13व्या क्रमांकाला नारायण राणे यांचा कुठेतरी उंची कमी झाली असं त्यांचं मत आहे.
बघा, विनायक राऊत हा सबशेल फेल गेलेला माणूस आहे आणि विनायक राऊत जेव्हा राणेंबद्दल बोलतात ना, त्यांच्या जिभेला खरूजच लागलेली आहे. तो खरूज लागलेला माणूस आहे आणि अशा रिकाम टेकड्या खरूजाला आम्ही शब्दांनी काय बोलावं, त्यांची दखल द्यावी असं काय राहिलेलं नाही. त्यांच्या जे काय आहेत उमेदवारीचे एक 17-18 दिवस जे काय उरलेत, कोकण बघून घ्यावं, मासे मच्छी जे काय आहे ते खाऊन घ्यावे, त्याच्यानंतर त्यांना कायमचं मुंबईला पाठवणार एवढा शब्द देतो तुमच्यासमोर.
कोणते प्रचाराचे महत्वाचे मुद्दे असतील?
आपले फक्त विकासाचे मुद्दे आहेत. विकास सोडला तर आमच्याकडे दुसरा आम्ही त्यांच्या टीकेला उत्तर सुद्धा देत नाही. अशा रिकाम टेकड्या माणसांना उत्तर द्यायचं नाही, कारण का 10 वर्षाचा बॅकलॉग करायचा, 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा असल्यामुळे विनायक राऊतनी काहीच केलं नाही. अनेक वर्षामुळे, अनेक वर्षांनी हा मतदारसंघ मागे गेलाय. तो भरून काढण्यासाठी आज आम्हाला विकासात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल. हे अशी नकारात्मक लोक ज्यांनी कोकणाला कधीच काही दिलेलं नाही, अशा माणसांना कधीच काय मिळणार सुद्धा नाही. आणि आता लोकांनी ठरवलंय राणे साहेबांसारखा माणूस इथे उमेदवार जो आहे तो खासदार म्हणून निवडून जावा, ही आता लोकांची इच्छा आहे.
वर उन्हातही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसला, काय सांगाल?
शेकडोंच्या गर्दीने, हजारोंच्या गर्दीने आज इकडे रॅली काढण्यात आली. अनेक गाड्या अजून पण तिथे आहेत मागच्या ठिकाणी.
ते पोचू शकले नाही. म्हणजे मला असं वाटतंय हजारे गाड्या अजूनही हातखंब्याच्या त्या बाजूला आहेत, ते बिचारे पोचू शकले नाहीत. तुडुंब गर्दी आहे, अजून पण लोक येतात, त्यांना माहित नाही इकडे सभा संपलेली आहे, अजूनही बिचारे येत आहेत. ह्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल किती मोठ्या फरकाने राणेसाहेब जिंकतील, हे मला शब्दांनी सांगायची गरज नाही.
हे होते निलेश राणे. यांनी सरळ सांगितलंय की हा जो जनसमुदाय आलाय त्यामुळे निश्चितच नारायण राणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, रत्नागिरी.